ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत योगेंद्र थोरात यांच्यामुळे ख्वाजा वसाहत परिसराचे नंदनवन, प्रभागात समस्या दाखवा हजार रुपये मिळवा, थोरात यांचे आवाहन. मिरज प्रभाग क्रमांक वीस मधील ख्वाजा वसाहत एकेकाळी समस्यांचा डोंगर समजला जात होता. रस्ते, गटारी, पिण्याचं पाणी, पथदिवे या सुविधांचा अभाव असल्याने नागरिक हैराण झाले होते. पण नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी निवडून आल्यानंतर गेले कित्येक वर्ष प्रलंबित प्रश्न मार्गी लावून या परिसराचे नंदनवन करण्याचा प्रयत्न केला आहे.
दरम्यान मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, पथदिवे, पिण्याचे मुबलक पाणी अशा सुविधासोबत आरोग्य, शाळा या विकास कामासाठी महापालिका प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करून कोट्यावधीची निधी खेचून आणला आहे. योगेंद्र थोरात यांचा नगरसेवक कालावधी संपुष्टात आला असतानाही विकास कामाचा धडाका सुरूच आहे. ख्वाजा वसाहत त्रिभुवन कॉलनी येथील मुख्य आणि अंतर्गत रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आज नागरिकांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. नागरिकांनी जाहीर सत्कार करत विकास कामावर समाधान व्यक्त केले. नगरसेवक दाखवा हजार रुपये मिळवा असं बोललं जातं, पण समस्या दाखवा हजार रुपये मिळवा असं आवाहन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केलं आहे.
दोन हजार अठराला प्रभाग वीसमध्ये मी निवडून आलो आणि सगळ्यात व्हेंटिलेटरवर कोणता भाग असेल तर तो खाजा वसाहत होता. रस्ते नव्हते, प्रचाराला आल्यानंतर गुडघाभर चिखल असायचा, पाणी नव्हतं, बऱ्याच सुविधा नव्हत्या. त्यामुळे मी सगळ्यात जास्त लक्ष या भागात दिलं. कृष्णा घाटापासून, बसवेश्वर चौकापासून, बौद्ध वसाहतपासून सगळीकडेच आपण रस्ते केलेत, सगळे केलेत. वार्डात शेतांपर्यंत रोड झालेले आहेत, शाळा झाले, हॉस्पिटल झाले, सगळंच झाले. मात्र खाजा वसाहतमध्ये इतकं प्रॉब्लेम होते. मेन म्हणजे या लोकांना पाणी नव्हतं. पाण्याची व्यवस्था केली. पाणी इथं आणणं शक्य नव्हतं. पाणी आणतानाही इतके आम्हाला त्रास झाला. लोकांनी घराघरात जाऊन सांगितलं की पाण्या कनेक्शन घेऊ नका, तुम्हाला फ्री मिळणार. काही लोक मागं थांबली, पण ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना पहिलं वर्ष फ्रीमध्ये पाणी मिळालं. आणि आता सकाळी साडेआठ ते साडेनऊ नियमित पाणी येतं. रस्ते झालेत, गटारे झालेत, मेन रोड पण जोडला जातोय. आणि आज मी रोड करून नारळ फोडलाय. काही लोक नारळ फोडून निघून गेलेत, आज चार चार महिने झाले, रोडचा पत्ता पण नाही. त्यामुळे मी हवेतले रोड करत नाही, जागेवर करतोय. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की नगरसेवक शोधा आणि हजार रुपये मिळवा असं लोक म्हणतात, पण मी म्हणतोय माझ्या वार्डात एक काम दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
मी थोरात साहेब, आमचे माननीय नगरसेवक आज इथं आहेत आणि मी इथं कमीत कमी पंचवीस वर्षापासून इथं आहे. तर पंचवीस वर्षापासून मी पाहिलेलं आहे की इथं गटार किंवा ड्रेनेज किंवा शाळा किंवा अजून कितीतरी कामं इथं झालेले नस नव्हते.
गाडीला घाला.
परंतु ज्या वेळेला नगरसेवक म्हणून थोरात साहेब आले त्यावेळेला त्यांनी इथले गटार केले, रस्ता केला, रस्ता चार सात आठ फुटाचा रस्ता मोठा केलेला आहे, लहान रस्ते केलेले आहेत, गलीबोळातले रस्ते केलेले आहेत, काही गटारीचे त्यांनी तसा स्वच्छता आणि टापटीपमध्ये ठेवलेलं आहे. मी एवढंच मानतो की मी आता किती लोकांसंग चर्चा केली आणि बोललो आहे की थोरात साहेब बरोबर नाही, काम करत नाही, असं करत नाही, पण मला असं कोणी असं बोललं नाही की थोरात साहेब काम करत नाही असं बोलू नका साहेब, त्यांनी लई काम केलं आहे. हे मला मान्य आहे, मला मनात मान मी जाणवत होतो की थोरात साहेबांनी काम केलं आहे, पण मला बघायचं होतं की लोकं काय बोलतात. पण या म यांचा विचार मी बघितला लोकांचा, तर मला असं वाटलं की मी थोरात साहेब जो आहेत नगरसेवक, हे नगरसेवकापेक्षा बी जास्त मोठं व्हावं आणि खाजा वस्तीचं नंदनवन करावं ही माझी इच्छा आहे. आणि आम्ही जो पण जिवंत आहे तो पण चांगलं आणि स्वच्छता आणि चांगल्या पद्धतीने करावं हीच ना थोरात साहेबांना आमची नम्र विनंती आहे.
MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.